नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळा खूप वाढलेला आहे, उन्हाळ्याचा त्रास आपल्याला सगळ्यांना खूपच होतो आहे. तर हा त्रास कमी व्हावा म्हणून मी तीन प्रकारचे प्राणायाम दाखवणार आहे. ते आपण जर प्राणायाम केले तर उन्हामुळं होणारा त्रास, जसा की नाकातून रक्त येणे किंवा पोटात आग पडणे किंवा हायपर ॲसिडिटी, अल्सर किंवा घामोळ्या येणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, पिंपल्स वाढण्याचं, ॲक्ने वाढण्याचं प्रमाण वाढतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये येणार आहेत ह्या प्राणायाममुळं. कारण हे प्राणायाम केले की शरीर आतून थंड होणार आहे, शरीर आणि मनसुद्धा, आपला मेंदूसुद्धा हे सगळं कूल होणार आहे. त्यामुळं आपल्याला बरंचसं आतून थंड वाटतं. आपण उन्हाळ्यासाठी काय काय वरचे उपाय करत असतो, पण बॉडी आतून कूल राहावी म्हणून ह्या प्राणायामचा खूप उपयोग होतो. ह्याच्यामुळं आपल्याला स्ट्रेस, अँझायटी, राग जास्त येणं किंवा डिप्रेशन ह्या गोष्टीसाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. हा प्राणायाम कोणी करू नये तर ज्यांना लो बीपीचा त्रास आहे, ब्रॉन्कायटिस आहे, खूप छाती भरले, कफ झाला आहे, घशाला इन्फेक्शन आहे, पण काहीजण फॉरेनला किंवा अगदीच थंड हवेच्या ठिकाणी राहतात, तर त्यांनी हा प्राणायाम करू नये. तर आपण हे कुठले प्राणायाम कुठले आहेत ते आपण बघूया. तर त्यातला पहिला जो प्राणायाम आहे तो Shitali Pranayama. आपली जी जीभ आहे ती आपण जीभ बाहेर काढायची, जिभेला फोल्ड करायचं आहे, जसं की आपण पन्हाळी म्हणतो आपण तसं करायचं आहे. आणि जिभेवरून श्वास घ्यायचा आणि नाकाद्वारे हळूहळू सोडायचा. आणि प्राणायाम करत असताना आपण एकदम पाठीचा कणा ताट असला पाहिजे. एकतर मांडी घालून खाली बसला तरी चालतंय, खाली बसता येत नसलं तर खुर्चीमध्ये बसला तरी चालतंय. तर आपण पहिला प्राणायाम बघूया. तर आता आपण हे प्लेन असा श्वास घेतला, हे कुणीही करू शकतं, बेसिक आहे हे, अगदी बेसिक आहे. तुम्हाला योगाची प्राणायामची सवय नसेल तरीसुद्धा तुम्ही हा प्राणायाम करू शकता. तर ह्यातला आता आपण करणार आहे ते श्वास घेणार आहे, थोडा वेळ होल्ड करणार आहे, रोखणार आहे श्वास. जे आपण गार हवा घेणार आहे ती आत रोखून शरीराला ते अजून जास्त थंडावा देणार आहे आणि मग आपण नाकाद्वारे हळूहळू सोडणार आहे. तर आता आपण ते करूया. पहिल्यांदा डोळे बंद करायचे.
हे दोन कुणीही नॉर्मल करू शकतं. हा जो तिसरा मी दाखवणार आहे तो ॲडव्हान्स जे करतात किंवा योगा अगोदर नेहमी करतात, योगामधली माहिती आहे त्यांनी केला तरी पण चालेल, किंवा असं पण तुम्ही मी सांगते त्याप्रमाणे अगदी बरोबर तसंच्या तसं केला तर चालेल. तर यामध्ये काय करायचं आहे, आपण श्वास नेहमी घेतो तसाच घ्यायचा आहे, जिभेवरून होल्ड करायचा आहे. आणि होल्ड केलेल्या स्थितीमध्ये आपल्याला दोन बंध बांधायचे आहेत. जालंधर बंध, जालंधर बंध म्हणजे हनुवटी इथं टेकवायची, प्रेस करायची हनुवटी आपली इथं, हा जालंधर बंध. आणि मूलबंध, मूलबंधाला आपण आपलं गुदद्वार जे आहे ते पूर्ण आत ओढून घ्यायचं आहे. हे दोन्ही बंध बांधायचे आहेत जेव्हा आपण श्वास रोखलेला असतो त्या स्थितीमध्ये, होल्ड केलेल्या स्थितीमध्ये. आणि जेव्हा तुम्हाला श्वास सोडावा वाटतो तेव्हा पहिल्यांदा जालंधर बंध सोडायचा आणि मग मूलबंध सोडायचा. तर आता आपण हा प्रकार करूया, चला. तर हा झाला तिसरा प्रकार. हा एकाच प्राणायामचे आपण तीन प्रकार बघितले. आता पुढचा प्राणायाम हा आपण शीतले बघितला, आता आपण शीतकारी बघणार आहोत. शीतकारी म्हणजे दात एकमेकावर घट्ट मिटवायचे आणि दातामधून आत श्वास घ्यायचा आणि सेम प्रोसेस सगळी अशीच करायची. त्याला पण पुढं होल्ड दुसऱ्यांदा करतो तेव्हा होल्ड करायचं, तिसऱ्यांदा करतो तेव्हा जालंधर बंध बांधायचं. ह्या तिन्हीतला तुम्हाला कुठला सूट असेल तो तुम्ही एक केला तरीसुद्धा बास होतं. तर आपण करूया. हा पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार आपण होल्ड करायचा, श्वास घ्यायचा दातामधून आणि होल्ड करायचा आणि सोडून द्यायचा. तिसऱ्यांदा आता आपल्याला बंध बांधायचे आहेत.
तिसरा प्राणायामचा प्रकार म्हणजे काक प्राणायाम. तर दाताचा काही प्रॉब्लेम असेल, दाताला फटी खूप असतात किंवा दात पडलेला असतो किंवा दात वर खाली असतात, आत बाहेर असतात, तर दातावर दात असे मिटत नाहीत किंवा कवळी असते, अशा काही प्रसंगामध्ये दाताच्या काही कारणांमुळं असं प्रॉब्लेम असेल तर हा काक प्राणायाम करा. काक प्राणायाम, काक म्हणजे कावळा, कावळ्याच्या चोचीप्रमाणे ओठ करायचे आणि त्यातून हवा घ्यायची. आणि हे पहिले जे दोन प्रकार केले सेम तसंच हे तिन्ही प्रकार करायचे. मी ह्यातला एक फक्त पहिला प्रकार करून दाखवते, पुढचे दोन्ही तुम्ही करू शकताय. दुसऱ्यांदा फक्त होल्ड करायचं, तिसऱ्यांदा दोन बंद बांधायचे. अशा प्रकारे हे तिन्ही व्यायाम तुम्ही रोज करा. सकाळी केलं तर जास्त बेटर आहे. रोज केला तर तुमचं पूर्ण शरीर, मन सगळं आपलं थंड राहणार आहे आणि उन्हाळा हा असा सुखद जाणार आहे. तर माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you. आभारी आहे.